समर्थांच्या असीम कृपेच्या बळावर वेणूबाई परमार्थ मार्गाच्या अत्यंत उच्च पदावरती गेल्या. वेणूबाईंचा अधिकार एवढा होता की त्या काळात म्हणजे चारशे वर्षापूर्वी समर्थांनी वेणूबाईंना उभं राहून कीर्तन करायचा अधिकार दिला. त्यात वेणूबाई बालविधवा, पण समर्थांची विचार प्रणाली एवढी अलौकिक होती की त्यावेळी चाफळच्या राम मंदिरात रामजन्माचं कीर्तन करण्याचा अधिकारही समर्थांनी वेणूबाईंना दिला. आणि त्यावेळी लोकांमध्ये एवढा गदारोळ उठला, समर्थांवर टीका केली ओ लोकांनी. पण ही जी सगळी बडबड होती ती समर्थांच्या पाठीमागे चालू होती. याचं कारण समर्थांच्या समोर येऊन समर्थांच्या तोंडावर बोलायची हिंमत कोणाची होईना हो. आणि जोपर्यंत समोर येऊन तोंडावर कोणी बोलत नाही तोपर्यंत त्याला उत्तर द्यायची इच्छा समर्थांची नव्हती. कारण हाथी अपने पाव चलत है कुतर भुकत है भुकवादे. आणि वेणूबाईंचं कीर्तन ते तर अत्यंत बहारदार आणि भावपूर्ण असायचं. अहो, साक्षात प्रभू श्री रामचंद्रांना वेणूबाईंची कीर्तनं आवडायची आणि समर्थांना तर वेणूबाईंचं कीर्तन अत्यंत प्रिय होतं. काही दिवस गेले आणि वेणूबाईंनी समर्थांना म्हणावं, गुरुमाऊली मला माहेरी पाठवा ना हो, मला माहेरी पाठवा ना. समर्थांनी सांगावं, होय पाठवू, नक्की पाठवू, पण टाळाटाळ करायचे हो. पण वेणूबाईंनी सुद्धा आपला हट्ट काही सोडला नव्हता. वेणूबाईंनी म्हणावं, गुरुमाऊली मला माहेरी पाठवा ना, पाठवा ना मला माहेरी.
श्री गुरु मजला वीट आला संसारी, श्री गुरु मजला वीट आला संसारी, पाठवा आता माहेरी, पाठवा आता माहेरी. किती काळ कशी अज्ञान पांघरून निजले, किती काळ कशी अज्ञान पांघरून निजले, निद्रेतून जागे केले, निद्रेतून जागे केले, या संसारी कष्टविला हा देह, या संसारी कष्टविला हा देह, फिटला माझा संदेह, फिटला माझा संदेह. बहु गोड कौतुका करुनी, अध्यात्म पिंड पोसोनी, दिन रजनी मम रक्षुनी, बहु गौरविले तुम्हीच मम कैवारी, बहु गौरविले तुम्हीच मम कैवारी, पाठवा आता माहेरी, पाठवा आता माहेरी, पाठवा आता माहेरी.